आदिवासी महाराष्ट्र सरकारचा अर्थसंकल्प जाहीर झाला आणि त्या अर्थसंकल्पामध्ये आदिवासी विकास विभागासाठी काही मोठ्या प्रमाणात तरतूद करण्यात आली, परंतु त्यामधील काही भाग हा लाडक्या बहीण योजनेकडे वर्ग केलेला आहे असं सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु आदिवासी विकास विभाग हा विकासाच्या बाबत लाखो लांब राहिलेला आहे आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून समाजकल्याण विभागातून आदिवासी विकास विभाग वेगळा झाला आणि स्वतःचा कारभार आदिवासी विकास विभागानं सुरू केला. त्यावेळेसपासून आदिवासी विकास विभागाचा विकास झाला नाही आणि आज समाज कल्याण कोसो दूर जाऊन पोचलेल्या विकासाच्या बाबत आदिवासी समाजाचा अजूनपर्यंत विकास झालेला कुठं दिसत नाही. आदिवासी समाजाचा समाजातील गावखेड्यातील लोकांना अजूनपर्यंत रस्ता नाही, लाईट नाही, त्यांना स्वतःचं घर नाही. मग आदिवासी विकास विभाग करतं तरी काय? एवढा मोठा निधी निधी जाहीर व्हा होताना सुद्धा जर आदिवासी समाजाचा विकास होत नसेल तर मग हे आदिवासी विकास मंत्री करतं तरी काय? दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अर्थसंकल्पामध्ये आदिवासी समाजासाठी तरतूद करण्यात आली आणि दु दुसऱ्याच दिवशी त्याच्यातलाच काही निधी हा लाडक्या बहीण योजनेकडे वर्ग करण्यात आला. मग याकडे आदिवासी विकास मंत्र्यांनी का उत्तर विचारलं नाही? आदिवासी मतदारसंघातून निवडून गेलेल्या आमदारांनी का प्रश्न उपस्थित केला नाही? म्हणजे चोर चोराला साथीदार होत असेल तर आदिवासी समाजाचा विकास होणार का?